महत्वाची बातमी बघूयात. अभिनेत्री प्रिया मराठे हिचं कर्करोगानं निधन झालेलं आहे. मराठी चित्रपटसृष्टी आणि त्याचबरोबर छोट्या पडद्यावरची देखील अत्यंत महत्वाचं नाव असलेली प्रिया मराठे हिनं 38व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. अभिनेत्री प्रिया मराठेचं कर्करोगानं निधन झालेलं आहे आणि मराठी चित्रपटसृष्टीसाठी अत्यंत धक्कादायक आणि तेवढीच दुर्दैवी बातमी, अभिनेत्री प्रिया मराठे हिचं 38व्या वर्षी निधन झालेलं आहे. कर्करोगामुळे तिने 38व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेला आहे. आपल्या दमदार अभिनयाने मराठी चित्रपटसृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं कर्करोगानं निधन झालंय. वयाच्या 38व्या वर्षी तिनं अखेरचा श्वास घेतलेला आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी विनोद घाटगे. विनोद, अत्यंत दुर्दैवी बातमी.
नक्कीच दुर्दैवी तितकीच धक्कादायक बातमी आहे श्रुती, कारण प्रिया.